नो, ही बघा अशी डाळभट्टी करते मी. ह्या प्रकारची डाळभट्टी करायला उकडलेली डाळभट्टी, याच्यामध्ये गव्हाचं पीठ, थोडंसं बेसन पीठ, थोडासा रवा, थोडेसे तीळ, खायचा सोडा आणि गरम करून तूप, मोहन तुपाचं 1-2 चमचे गरम केलेलं तूप, हे सर्व मिक्स करायचं आणि हे असा उंडा तिंबते मी. हे बघा, हे असा उंडा तिंबते. हे असे उंडा तिंबून असे गोल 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 त्याचे हे असे गोल गोल करून घ्यायचे. हे असे त्याच्यामध्ये बेसन पीठ, गव्हाचं पीठ, रवा, तीळ, ओवा, खायचा सोडा आणि गरम केलेले तूप टाकायचं आणि याच्यामध्ये हे असं उंडा तिंबून याचे असे गोल गोल गोळे बनवून घ्यायचे. आपल्या आकाराने जेवढे पाहिजे तेवढे आपण बनवू शकतो, लहान मोठे. हे असे चोळून चोळून असे बनवून घ्यायचे. हे किती झाले? 2, 4, 5, 6, 7 झाले. असे असे गोळे बनवून उकळी आल्याच्या नंतर हे बघा, हे असे गोल असे याच्यामध्ये टाकून घ्यायची असे आणि हे 10-20 मिनिटं उकडून घ्यायची. असे छान मस्त चौकून उकडल्याच्या नंतर ह्याला असे गोल गोल हे असे ट्रॅक असतात, असे छान गोल करून असे टाकायचे. म्हणजे ह्याला गोल ट्रॅक येतात, ते असे गोल गोल टाकायचे. मधात उकडून झाल्याच्या नंतर ते असे कापून घ्यायचे, हे असे पूर्ण असे कापायचे. छान उकडले ते बघा, असं आतमधून हे क्रिस्पी झाले आहे. तळल्याच्या नंतर आणखी क्रिस्पी होतात. हे अशी त्याला अशा रेषा पडल्या पाहिजे, त्यावेळेस छान होतात. 20 मिनटं उकडून घ्यायची. उकडल्याच्या नंतर हे असे असे तुम्ही काप करू शकता, असे पण करू शकता, तुमच्या मर्जी, तुम्हाला जेवढे पाहिजे. आणि खरं तर हे असे छान दिसतात, या ह्या टाईपचे असे असे करून घ्यायचे. आणि आपल्याला जेव्हा खायचे त्यावेळेस तळून, जेव्हा खायचे तेव्हा पण तळून आपण खाऊ शकतो.
यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे.